आठ फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी मुंबई नागपूर नॅशनल हायवे नागठाणा रोडवर अग्निहोत्री कॉलेजजवळ रात्री बारा वाजताच्या सुमारास डब्ल्यू बी अकरा डी शहाऐंशी बहात्तर हा कंटेनर ओरिसाला जात असताना त्यांच्या मागचा डावा टायर फुटल्याने गाडी रस्त्याच्या एका बाजूने थांबली असता पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास मागून येणारी आयशर एम एच शून्य चार के एफ शून्य पाच तीन नऊ ही भरधाव वेगाने येऊन कंटेनरवर धडकली. यात आयशरच्या कॅबिनमध्ये असलेला चालक हा जागीच मरण पावला. आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य चार के एफ शून्य पाच तीन नऊ मधील मृतक सुभाष वर्मा, राहणार जानपूर, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम बुटीबोरी, जिल्हा नागपूर. सोबतचा दुसरा चालक ब्रिजेश यादव हा कॅबिनमध्ये झोपून होता, तो सध्या ठीक आहे. कंटेनर चालक दीपक महंतो, राहणार हाजीपूर, राज्य बिहार, कंडक्टर मिताई साहू, राहणार कलकत्ता हे दोघेही व्यक्ती ठीक आहेत. मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालय वर्धा येथे पाठविण्यात आले असून पुढील तपास सावंगी पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनाजी जळक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामदास बिसने, हेड कॉन्स्टेबल विजय पंचटिके, संजय चाटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण बोबडेसह पोलीस कर्मचारी करीत आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.